Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
विसरवाडी परिसरात बिबट्याचा मुक्त संचार, बालअमराई रस्त्यावर सीसीटीव्हीत कैद, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. नवापूर तालुक्यातील विसरवाडी गावालगत अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या बालअमराई, नानगीपाडा, कन्हाडा व बालहाट या गावाच्या परिसरात गेल्या काही महिन्यापासून बिबट्याचा मुक्त संचार सुरू आहे. दिवसेंदिवस या वन्य प्राण्याचा वावर वाढत असून रात्री एका चारचाकी चालकाच्या समोर आल्याने त्याने मोबाईलच्या कॅमेऱ्यात चित्रीकरण केले. त्यामुळे ग्रामस्थ, शेतकरी व शेतमजूर यांच्यात भीतीचे सावट दाटले आहे. या बिबट्याने अनेक वेळा पाळीव जनावरांवर हल्ले करून त्यांचा बळी घेतलाय. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या वाड्यातील कोंबड्या, कुत्रे, वासरे व बकऱ्या बिबट्याच्या हल्ल्यात सापडल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून शेतकरी वर्ग अधिकच भयभीत झालाय. दिवसा शेतात काम करणारे शेतमजूर देखील सावधगिरी बाळगून काम करत आहेत. परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाल्याने ग्रामस्थांनी बिबट्याला तातडीने जेरबंद करण्याची मागणी केली आहे. वन विभागाने बालअमराई रस्त्यालगत एका शेतात पिंजरा लावून बिबट्याला पकडण्याचा प्रयत्न केला असला तरी बिबट्या अद्याप पिंजऱ्यात अडकला नाही. उलट तो दुसऱ्या मार्गाने फिरताना येथील एका राईस मिलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे दिसून आला. या घटनेनंतर ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण अधिक तीव्र झाले. बिबट्याला पकडण्यासाठी चिंचपाडा वनक्षेत्र विभागाचे वनपाल सुधीर कुमार बेडसे, वनरक्षक देवमन सूर्यवंशी, वनरक्षक अमोल गावित, चालक चामाऱ्या गावित यांच्या पथकाने परिसरातील नियमित गस्त सुरू केली आहे. तसेच बिबट्याच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी वन विभागाकडून विशेष पथक नेमण्यात आले आहे. तरीही बिबट्याचा वावर कायम असल्यामुळे ग्रामस्थांनी विशेषतः रात्रीच्या वेळी घराबाहेर जाणे टाळावे, शेतात एकटे काम करू नये, पाळीव जनावरे सुरक्षित ठिकाणी बांधावीत अशा सूचना वन विभागाने केल्या आहेत. तसेच नागरिकांनी बिबट्याच्या हालचाली दिसल्यास तात्काळ वन विभागाला कळवावे असे आवाहन करण्यात आले आहे. सध्या परिसरात ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण असले तरी वन विभागाकडून बिबट्याला सुरक्षितरित्या पकडून वनक्षेत्रात सोडण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी.
आज रोजी वनक्षेत्र चिंचपाड्यामध्ये बालअमराई गावाजवळ बिबट्याचा वावर दिसून येत आहे. बिबट्याचे पाऊल ठसे वगैरे दिसलेत. त्याच्यानंतर आणि गावकऱ्यांना बऱ्याच वेळा दिसल्यामुळे आम्ही दिवसा रात्री पेट्रोलिंग करत आहेत. त्याचे माग वगैरे पण दिसले आहेत. पिंजरा लावण्यात आलेला आहे. तर बिबट्याला जेरबंद करण्याचा पूर्ण आमचा वन विभागाचा प्रयत्न चालू आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.